श्री स्वामी समर्थ. उद्या बुधवारी ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला काही करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा फक्त एका नारळाचा आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. एक नारळ आपल्याला एके ठिकाणी फक्त ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होतील. त्याचप्रमाणे आपल्या कोणत्याही आणि कितीही कठीण इच्छा असतील तर त्यासुद्धा पूर्ण होतील. जन्माचे आपले दारिद्र्य संपेल. हा नारळाचा उपाय आपण कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते. मराठी महिना संपताना ही अमावस्या येत असते. अमावस्येच्या दिवशी जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील आर्थिक समस्या, पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. आणि असाच एक उपाय म्हणजे आपल्याला नारळाचा उपाय करायचा आहे. नारळ हे फक्त एक फळ नाही तर धार्मिकदृष्ट्या नारळाला जिवंत अस्तित्व आहे. नारळाला सुद्धा माणसासारखे दोन डोळे आणि तोंड असते. तसेच नारळाच्या पाण्याला अमृत मानले जाते. नारळाला आपण श्रीफळ म्हणतो, म्हणजेच लक्ष्मी मातेचे फळ. हिंदू धर्मामध्ये यज्ञ, हवन, पूजाविधी, धार्मिक विधी यामध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूने देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ यांना सोबत या जगामध्ये आणले होते. त्याचप्रमाणे पौराणिक कथेनुसार महर्षी विश्वामित्रांनी इंद्रदेवांवर रागावून वेगळा स्वर्ग निर्माण केला. यावर त्यांचे समाधान झाले नाही म्हणून त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा विचार केला. सर्वप्रथम मानवी स्वरूपामध्ये नारळ निर्माण केले गेले. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवतांचा वास मानला जातो. श्रीफळ हे शुभ, त्याचप्रमाणे सुखसमृद्धी, सन्मान आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. नारळ जो आहे तर याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेलेले आहे. तर अशा या नारळाचा आपण उपाय जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. नारळाशिवाय ज्याप्रमाणे कोणतेही धार्मिक कार्य पूर्ण होत नाही त्याचप्रमाणे नारळाचे उपाय केले तर त्याचे शंभर टक्के फळ हे मिळत असते. नारळाचा नैवेद्यसुद्धा देवतांना प्रिय आहे. नारळाचा बाहेरील जो भाग आहे तर तो अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि आतील जो पांढरा मऊ भाग असतो तर हा शांततेचे प्रतीक मानला जातो. नारळ आपण देवाला फोडत असतो. नारळ फोडणे म्हणजे काय, तर आपला जो अहंकार आहे, आपला जो इगो आहे तर तो भगवंताच्या चरणी अर्पण करणे. नारळामुळे शुभ कार्य जे आहे तर ते अडथळ्याशिवाय पूर्ण होत असते. पावित्र्य, प्रजनन क्षमता आणि दैवी आशीर्वाद याचे प्रतीक म्हणजे हा नारळ आहे.
या दिवशी जर आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर याचा आपल्याला आवर्जून उपाय करायचा आहे आणि जर एकाक्षी नारळ मिळाला नाही तर जो नारळ मिळेल त्याचा उपाय आपण केला तरीसुद्धा चालेल. एकाक्षी नारळ जो आहे तर तो जर आपल्याला मिळाला तर आपले भाग्य उजळते असे म्हटले जाते. फक्त आपण एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये जरी ठेवला तरीसुद्धा धनसंपत्तीमध्ये वाढ होते, दारिद्र्यता नष्ट होते आणि जीवनामध्ये आनंद येत असतो. तसेच नवग्रहाच्या शांतीसाठी सुद्धा हा नारळ अत्यंत खास असतो. कुंडलीमध्ये एखादा ग्रह कमजोर असेल, त्या ग्रहाची स्थिती खराब असेल तर एकाक्षी नारळ हा खूप प्रभावशाली आहे. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो तेथे देवी लक्ष्मी स्वतः निवास करते. धनधान्य सुखसंपत्तीची अशा घरामध्ये कधीही कमी राहत नाही. त्यामुळे एकाक्षी नारळ जर मिळाला तर आवर्जून आपल्याला तो नारळ घरी घेऊन यायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय, तर अगदी सामान्य नारळाप्रमाणेच तो असतो, परंतु या नारळावरती एक डोळ्यासारखे चिन्ह असते. आपण पाहतो की नारळाला तीन डोळे असतात, परंतु एकाक्षी नारळ जो आहे तर तो एक डोळा असलेला असतो आणि असा जो नारळ आहे तर तो एक लाखामध्ये एखादा एकाक्षी नारळ असतो. भाग्यवान व्यक्तीलाच फक्त एकाक्षी नारळ जो आहे तर तो प्राप्त होत असतो. आता नारळाचे आपण कोणकोणते उपाय करायचे आहेत, तर आपल्याला एक लाल कापड घ्यायचं आहे. आपण जी देवघरामध्ये पूजा करत असतो त्या ठिकाणी जिथे माता लक्ष्मीचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर त्यासमोर आपल्याला हे एक लाल कापड जे आहे तर ते अंतरायचं आहे. आपण कोणताही उपाय करताना जेव्हा आपण देवघरासमोर तो उपाय करतो तेव्हा सर्वप्रथम दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हे कापड देवी लक्ष्मी समोर अंतरल्यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची जी शेंडी आहे तर ती देवीकडे करून ठेवायचा आहे. नारळ हा न सोलता आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला अकरा नाणी घ्यायची आहेत. एक रुपयाची, दोन रुपयाची आपल्याला अकरा नाणी घ्यायची आहेत आणि ती सुद्धा या नारळासोबत ठेवायची आहेत. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सोळा वेळेला आपल्याला म्हणायचं आहे. सोळा वेळेला शक्य नसेल तर किमान तीन वेळेला तरी महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. आणि हा जो आपण नारळ ठेवलेला आहे, नाणी ठेवलेली आहे, त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्या जीवनातील ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि हा नारळ आणि नाणी त्या लाल कापडामध्ये आपल्याला बांधायची आहेत. दिवसभर आपल्याला माता लक्ष्मी समोरच हा नारळ त्या कापडामध्ये बांधून तसाच ठेवायचा आहे आणि रात्री किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेला आपल्याला हा नारळ त्या कापडासह बांधलेला तसाच उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आपण प्रत्येक अमावस्येला असा उपाय करू शकतो. ज्या अमावस्येला आपण हा उपाय केलेला आहे, जो नारळ बांधलेला आहे, तर पुढच्या अमावस्येला आपण तोच नारळ जो आहे तर तो तिजोरीतून काढायचा आणि तसाच बांधलेला असताना आपल्याला देवी लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. त्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं, धूपदीपाने ओवाळायचं आणि पुन्हा आपल्याला तो तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. असा आपण प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तरीसुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच विष्णू पुराणामध्ये नारळ जो आहे तर तो लक्ष्मीचे प्रतीक सांगितलेला आहे. पूर्वीच्या काळी देवदानवांना माणसाचे बळी दिले जात, नंतर काही प्राण्यांचे बळी देऊ लागले आणि परंतु काही ऋषीमुनींना हे पटले नाही म्हणून मानवाप्रमाणे डोळे शेंडी असलेल्या नारळाचा बळी देण्याची प्रथा पडली आणि म्हणून आपण नारळ जो आहे तर तो देवांना फोडत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला नारळाचा उपाय आपल्या व्यवसायासाठी सुद्धा आपण करू शकतो. आपलं जर दुकान असेल किंवा एखादा व्यवसाय असेल तर या ठिकाणी सुद्धा अमावस्येच्या दिवशी एका पिवळ्या कपड्यामध्ये एकाक्षी नारळ आणि अकरा नाणी बांधून उत्तर कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. जरी एकाक्षी नारळ मिळाला नाही तरी कोणताही नारळ बांधून आपण तो ठेवू शकतो. आणि यावरती सुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम आपण म्हणू शकतो किंवा लक्ष्मी मातेचा जो मंत्र येतो तर तो आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्या दुकानामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपला व्यवसाय आहे तेथे उत्तर कोपऱ्यामध्ये असा नारळ पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. तसेच नारळ घ्यायचा, कुंकवाने त्या नारळावरती स्वस्तिक काढायचं आणि त्याला आपल्याला एक लाल धागा बांधायचा आहे. आणि हा लाल धागा आपल्याला गुंडाळताना काय करायचा आहे तर सात वेळेला आपल्याला हा धागा गुंडाळायचा आहे आणि हा धागा गुंडाळताना फक्त आपल्याला श्रीम असे म्हणत हा धागा गुंडाळायचा आहे. एकदा श्रीम म्हणायचं, एक वेढा गुंडाळायचा, दुसऱ्यांदा श्रीम म्हणायचं, दुसरा वेढा गुंडाळायचा, तर असं आपल्याला सात वेळेला करायचं आहे. आणि यानंतर हा नारळ एका लाल कापडामध्ये बांधून लक्ष्मी मातेसमोर ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे. आणि यानंतर आपल्याला म्हणायचं आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम एम महालक्ष्मी स्वरूपाय एकाक्षी नाराय नमः. तर असं आपल्याला अकरा वेळेला म्हणायचं आहे. जरी आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला नाही तरी आपण सामान्य नारळ या उपायासाठी सुद्धा वापरू शकतो आणि असा नारळ आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो, त्यामुळे लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मी मातेच्या चरणी सुद्धा आपण या दिवशी नारळ अर्पण करू शकतो.